राम राम मंडळी, अहमदनगर जिल्ह्यातील अहमदनगर म्हणजे बेलांग किल्ले, सुंदर ऐतिहासिक वारडे व अनेक गड्या असणारा जिल्हा. या नगर जिल्ह्यात पारनेर तालुक्यातील जामगाव या गावी महादजी शिंदे यांचा वाडा असणारा भुईकोट किल्ला आहे.
आपण आज अहमदनगर जिल्ह्यातील
या भुईकोट किल्ल्याची निर्मिती महादजी शिंदे यांनी केलेली आहे.
भाळवणी या गावाजवळ असणारा किल्ला पाहण्यासाठी आलेलो आहोत.
आपण याचं प्रेक्षेपण पाहत आहोत.
आपण UTSAV MARATHI चॅनलला
महादजी शिंदे यांचा जन्म इसवी सन 3 डिसेंबर 1730 मध्ये झाला आणि हा जो महादजी शिंदे होता एक मुत्सद्दी साम्राज्यातील मुत्सद्दी एक सेनापती होता. पुणे शहरात त्याचे शिंद्यांची छत्री या नावाने स्मारक आहे.
अहमदनगर जिल्ह्यातील भाळवणी या गावातील हे महत्त्वाचा किल्ला आहे आणि हे अजून जे किल्ला आहे
महादजी शिंदे यांचे नाव मराठ्याचा इतिहास शिवाजी महाराजांच्या कालखंडामधील आहे. मराठ्याच्या इतिहासातील एक महत्त्वाचे नाव म्हणजे महादजी शिंदे.
तटबंदी असं हे
एक पराक्रमी योद्धा म्हणून महादजी शिंदे यांची इतिहासामध्ये ओळख आहे. मराठ्यांनी पानिपतच्या पराभवाचा कलंक दिल्ली काबीज करून 10 वर्षांनी पुसवले. 1761ला मराठ्याचा पानिपतचा पिता पराभव झाला. अखेर 10 वर्षांनी म्हणजेच 1771ला मराठ्यांनी त्या पराभवाचा उचका काढून दिल्लीत भगवा झेंडा फडकवला. या घटनेला आज रोजी 251 वर्षे पूर्ण होत आहे. या पराक्रमात महत्वाची कामगिरी महादजी शिंदे यांनी केलेली होती. बघा, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महाराजा रघुनाथ भोसले यांच्यानंतर महादजी शिंदे यांचे नाव मराठ्याच्या इतिहासामध्ये महासेनानी म्हणून घेतले जाते.
अहमदनगर जिल्ह्यातील भाळवणी या गावातून जाणारा हे पारनेर रस्त्यावरील हे अति महत्त्वाचा किल्ला आहे
नेमके महादजी शिंदे कोण होते, याचा पराक्रमाचा गाथा काय होती, याबद्दल महादजी शिंदे यांचा जन्म 1730ला झाला होता आणि या 1740च्या निजामाविरुद्ध लढाईत त्याची दत्ताजी शिंदे, त्र्यंबक किन्नड यांना साथ दिली होती.
आणि हा जो किल्ला आहे डिझाईन काही कारखान्याजवळील आहे. आपण याचं प्रेक्षेपण पाहत आहोत. महादजी शिंदे यांनी हा किल्ला बांधलेला आहे आणि ह्याच्या साईडला आहे तटबंदी बुरुंज आपणास पाहावयास मिळत आहे.
1742 मध्ये बळरुंगच्या लढाईत महादजी शिंदे यांनी भाग घेतला होता. या लढाईत मराठ्यांनी निजामाच्या वैतागाला परतावून लावले होते. 1745 ते 1761 हा मराठ्याचा राज्य विस्तारातील सुवर्ण काळ मानला जातो.
हा जो किल्ला आहे महादजी शिंदे यांनी बांधलेला हा जो किल्ला आहे
या काळात महादजी शिंदे यांनी जवळपास 50 लढाया केले होते आणि या लढाईचे नेतृत्व त्यांनी केले होतं.
आपण बघू शकता.
मालव राजपुत्रांनी बुंदेलखंड, मारवाड व हिम्मतनगर, ब्रिज, दोआल, रोहिलखंड, दिल्ली, कुजपूर इत्यादी पानिपतच्या तिसऱ्या लढाईत महादजी शिंदे याचा हरिणीचा सहभाग होता.
या ठिकाणी सैन्य थांबवून सैन्यावर बाहेर येणाऱ्या शत्रूवर हल्ला करण्यात येतो आणि दरवाजा आपण बघू शकता किती धाडा असेल बघा. 16 शतकातील हे आहेत बघा, बघू शकता. या ठिकाणी भुयारी मार्ग आहे बघा.
यातील महादजी शिंदे यांच्या महत्त्वाच्या मल्हारराव होळकर यांच्या साथीने महादजी शिंदे यांनी अनेक राजपूत संस्थाने मराठा साम्राज्यावर आणली.
भाळवणी येथील हा किल्ला आहे, बघू शकता आपण. अतिसुंदर असा किल्ला आहे. आपण किल्ल्याच्या आतमध्ये आलेला आहोत आणि या ठिकाणी बघू शकता
रतनगड, लालबाग, बकानेर, राजसार, लाखमगडी, कुंभेर, डीग मराठा साम्राज्याला जोडले होते.
संपूर्ण दगडी बांधकाम आहे बघा.
तसेच जोधपूर या मराठीच्या राजपूत राजांनी मराठा वचन मान्य केले होते.
बाहेरची बघा आहे आणि हे आमचे जोडीदार कोरते साहेब आहेत.
अशातच जयप्पा शिंदे हे शिंदे घराचे प्रमुख होते. ते 15 जुलै 1755ला राजस्थानमधील नागौर येथील लढाईत मारले गेले. त्यानंतर दत्ताजी शिंदे, जनकोजी शिंदे यांच्याकडे शिंदे घराण्याचे सूत्रे आले होते. मराठ्याच्या वाढत्या लष्करी वर्चस्वाला इस्लामी जिहादाचे उत्तर जयप्पा शिंदे जे शिंदे घराण्याचे प्रमुख होते ते 25 जुलै 1755ला राजधानीमधील नागौर येथील लढाईत मारले गेले.
मार्ग सुख
त्यानंतर दत्ताजी शिंदे, जनकोजी शिंदे यांच्याकडे शिंदे घराण्याची सूत्रे आली.
याच किल्ल्यामध्ये
मराठ्याच्या वाढत्या लष्करा वर्चस्वाला इस्लामी जिहादीचे उत्तर म्हणून लवकरात उत्तर भारतात अब्दाली विरुद्ध मराठे असा मोठा सामना झाला.
रयत शिक्षण संस्थेचं Maharaja Madhavrao Shinde junior college of Jamgaon, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर हे कॉलेज आहे.
बुराडी घाटातील तर लढाईत दत्ताजी शिंदेने निजामाच्या क्रूरपणे हत्या केली.
महाराजा माधवराव शिंदे
शिंद्याने अब्दाली विरुद्ध पानिपतच्या तिसऱ्या युद्धात हरीने सहभाग घेतला. या लढाईत जनकोजी शिंदे मारले गेले.
यांचे एक वंशज महादजी शिंदे यांनी बांधलेला हा किल्ला आहे, आपण बघू शकता.
तसे महादजी देखील लढता लढता घायल झाले. पानिपतच्या लढाईनंतर साहजिक शिंदे घराचे सूत्र महादजी शिंदेकडे आले.
संपूर्ण किल्ला हा दगडी बांधकामात बांधलेला आहे
मराठी अब्दाली यांच्या युद्धापराभवामुळे मराठा साम्राज्यातील विकेंद्रीकरण झाले होते.
आणि या किल्ल्यामध्येच एक जुना असं विहीर आहे, आपण हे बघू शकता.
शिंदे हे स्वतंत्र मराठा संस्थान बनले होते. गुलारी त्यांचे संस्थान बनले होते. जयाप्पा शिंदे जे शिंदे घराण्याचे प्रमुख होते ते 25 जुलै 1500 ला राजस्थान नागौर या जिनखोड शिंदे यांच्याकडे गेले.
बघा विहीर बघा, पहाड आहे बघा.
आणि पानिपत युद्धानंतर मराठी आपले अब्दाली यांच्या युद्धानंतर हे जे काही या ठिकाणी हा जो किल्ला पाहत आहोत आपण, उत्सव मराठी चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब, लाईक, शेअर करा विसरू नका.
संपूर्ण दगडी बांधकाम आणि विटामध्ये बांधलेलं हे विहीर आहे.
ही जे बावडी आहे हीच ती बावडी आहे बघा. या बावडीतून किल्ल्यावरती संपूर्ण पाण्याची व्यवस्था या महादजी शिंदे यांनी केली होती बघा.
श्रीमंत शिंदे राजघराण्याची वंशावळ व कार्य.
आपण याचं थेट प्रेक्षेपण पाहत आहोत.
महाराजा राणोजी शिंदे, शिंदे घरातील मूळ पुरुष हे सातारा जिल्ह्यातील कारेगाव तालुक्यातील करेड खेड येथील मूळ रहिवासी आणि या हिंदवी स्वराज्यासाठी शस्त्र हाती घेतलं होतं.
आणि या महादजी शिंदे श्रीमंत राजघरातील राजवंशी काय आहे याचं आपण आज पाहणार आहोत.
राणोजी शिंदे यांचे थोरले सुपुत्र यांनी मुघल आणि राजपूत यांच्यावर वचक बसवण्यासाठी बुद्धिमान, धाडसी, पराक्रमी राजे होते.
शिंदे घराण्याचे मूळ पुरुष सातारा जिल्ह्यातील बघा कोरेगाव तालुक्यातील कन्नडखेड येथील मूळ रहिवासी होते बघा. आणि हिंदवी स्वराज्यासाठी शस्त्र हाती घेतले होते या शिंदे घरानं.
आणि या 1760 साली भरारी घाटातील लढाईत आपल्या पराक्रमाच्या शत्रूच्या मनात धाक निर्माण केला.
राणोजी शिंदे थोरले सुपुत्र आणि मुघल व राजपूत यांच्यावर वचक बसवण्यासाठी त्यांनी हा किल्ला बांधला होता बघा. आणि या किल्ल्याची निर्मिती महादजी शिंदे यांनी केली. शिंदे घरातील महापुरुष यांनी मराठ्याच्या बुद्धिनीती व साधनसामग्रीत सुधारणा करून लष्कराचे आधुनिकीकरण केले. फ्रेंच सेनापती डोबर्ने नेतृत्वाखाली कवायती फौज तयार केली. मोगल, राजपूत, जाट, रोहिले, शीख, इंग्रज यांच्यावर जरब बसविली. दिल्लीची सत्ता मराठ्यांच्या वर्चस्वाला खाली आणलं. पानिपतच्या युद्धात मराठशाहीला लागलेली कलंक पुसून टाकण्यासाठी महादजी शिंदे यांनी प्रयत्न केलेला आहे बघा. आणि आपण हा जो किल्ला पाहत आहोत महादजी शिंदेचा यांचा किल्ला आहे. अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर ते भाळवणी या रस्त्यालगतच असलेला हा किल्ला आपण याचं प्रक्षेपण पाहत आहोत.
राजवाडे
याच ठिकाणी महादजी शिंदे यानं राजवाडा बसवला बघा. हे जे क्षेत्र आहे बघा. आणि आपण आता वर चाललेलो आहोत. आमचे मित्र संदीप कोलते किल्ल्यावरती चाललेले आहेत बघा. चला तर पुढे चालूया. आणि या किल्ल्याच्या भोवती अनेक खंदक आहे बघा. आणि सर्वात मोठी भिंत या ठिकाणी आहे. आणि आपण चोबकडे बघू शकता.
यार कुत्र.
आणि याच ठिकाणी शत्रू हल्ला करण्यासाठी बंदुकाद्वारे, गोळ्या किंवा बाणाद्वारे मारण्यासाठी याचा उपयोग केला जात असे बघा. हे मोठं खंदक आहे बघा. आपण याचं प्रेक्षेपण पाहत आहोत. आणि हा जो किल्ला आहे 20 ते 25 एकरावर वसलेलं हे आहे. आणि याच ठिकाणी बघा शत्रू हल्ला कसे केलं जातं बघा. हे शत्रू जर खाली आला त्याच्यावर डायरेक्टली त्यांच्यावर आक्रमण केलं जात होतं बघा. हे किल्ल्याभोवती संपूर्ण दगडी बांधकाम असलेला हा किल्ला आहे बघा.
संपूर्ण बांधकाम हे दगडाचे असून
आपण याचं प्रस्तावन पाहत आहोत.
महादजी शिंदे यांनी हा बांधलेला वाडा अहमदनगर जिल्ह्यातील
आणि या किल्ल्याच्या साईडने सुद्धा मोठी भिंत बांधलेली आहे बघा.
पारनेर
शत्रूपासून संरक्षणासाठी ही भिंत बांधलेली आहे बघा.
या तालुक्यातील असून मालवण या गावाजवळच हे
ही किल्ल्याच्या मधील राजवाड्यातील हे भिंत काय बघा.
वसलेलं गाव या ठिकाणी किल्ला आहे.
संपूर्ण दगडी बांधकाम आहे बघा.
हा किल्ला अजूनही
शत्रू हल्ला करण्यासाठी या ठिकाणी खंदक ठेवले जात होते बघा. आणि या ठिकाणी बघा आमचे मित्र संदीप कोलते किल्ल्याची पाहणी करत आहेत.
भक्कम स्थितीत उभा आहे. आपण याचं उत्तर मराठीवर पाहत आहोत.
आणि हे समोरील
संपूर्ण हा जो किल्ला आहे
राजवाड्याच्या बाहेरील किल्ल्यावर मेन गेट आहे बघा, 2 नंबरचे गेट आहे.
भक्कम असं दगडामध्ये बांधलेला आहे महादजी शिंदे या राजानं.
आपण याचं प्रेक्षेपण पाहत आहोत.
सन 1746 मध्ये निजामशाही कालखंडामध्ये
आपण वस्त्र मराठी चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. असंच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी
या वास्तूची उभारणी
सबस्क्राईब करून ठेवा. आणि ह्या संपूर्ण किल्ला आणि हा जो किल्ल्याच्या आतील गेट आहे बघा, मेन दरवाजा आहे बघा.
मराठे सरदार महादजी शिंदे यांनी हा वाडा मजबूत असं वाडा बांधलेला आहे. आणि या येणाऱ्या सैन्यावर देखरेख करण्यासाठी या ठिकाणी बुरुजावर सैनिक त्या शत्रूवर दबाव टाकण्यासाठी या ठिकाणी
हातीन जरी मारलं तरी हा दरवाजा उघडत नव्हता, असं खंदक आहे. आणि समोरील जो रस्ता दिसत आहे त्या समोरील एक गेट आहे बघा आतमध्ये येण्यासाठी. या ठिकाणी शत्रू हल्ला करण्यासाठी याचा वापर केला जात असे बघा.
या ठिकाणातून बाण किंवा गोळ्याचा मारा करीत असत. आपण याचं उस्ता मराठीवर पाहत आहोत.
बघा खाली जर शत्रू दिसला तर त्याच्यावर गोळीबार करणं, बाण सोडणं यासाठी याचा उपयोग केला जात असे बघा.
हा जो आहे किल्ल्या आतील
आणि मजबूत असा किल्ला आहे बघा.
हा मेन गेट आहे.
याच ठिकाणी आज रोजी
आपण याचं प्रक्षेप पाहत आहोत. आणि या आज या युगात
रयत शिक्षण संस्थेचं D.Ed B.Ed हे कॉलेज या किल्ल्याच्या आतमध्ये आहे बघा.
भारत मातेचं या ठिकाणी 15 ऑगस्ट 26 जानेवारी या ठिकाणी झेंडा फडकत असतात.
आणि खूप मनमोहन जाणारा असा हा किल्ला आहे बघा. आणि डोंगरावर च्या सपाटापासून खाली वसलेलं हे किल्ला आहे बघा.
आणि याच किल्ल्याच्या आतमध्ये रयत शिक्षण संस्थेचं
अति सुंदर किल्ला आहे बघा.
शाळा आहे.
आपण याचं प्रेक्षेपण पाहत आहोत.
हे आमचे मित्र समीर दादा कोलते
आम्ही आता वर आलेलो आहोत. आमचे जोडीदार कोलते साहेब
आहेत.
आनंदित आहेत, किल्ल्याची पाहणी करत आहेत. आणि वरून किल्ल्याच्या वरून आपण ह्याचं थेट बघा, हे जो समोरचा आहे ना हे राजवाडा आहे बघा.
आणि या किल्ल्याच्या आतमध्ये राजवाडे आपणास पाहावयास मिळतात.
महादजी शिंदे यांचा राजवाडा आहे. मनाला मोहून नेणारा असं हे राजवाडा आपण याचं प्रेक्षेपण पाहत आहोत.
संपूर्ण हा जो किल्ला आहे ना, तटबंदी संपूर्ण दगडी तटबंदीमध्ये बांधलेला आपल्याला किल्ला पाहावयास मिळतोय.
साईडने झाडे झुडपे असणारं हे डोंगरात च्या सपाटीपासून खाली असलेलं हे
मराठ्याचा सेनापती महादजी शिंदे यांनी हा बांधलेला किल्ला आहे. आपण याचा थेट प्रेक्षेप पाहत आहोत.
महत्त्वाचा किल्ला आहे बघा. आणि आमच्याबरोबर हे छोटंसं कुत्रं आमच्याबरोबर चालत आहे बघा. हे संपूर्ण राजवाडा महादजी शिंदे यांचा आहे बघा.
आणि मनाला सुद्धा चांगलं वाटतं बघा हे किल्ला पाहिल्यानंतर. आणि किल्ल्याचं आतमध्ये D.Ed B.Ed college रयत शिक्षण संस्थेचं असल्यामुळं त्या ठिकाणी झाडे वगैरे लावले आलेले बघा. आणि हा जो रस्ता आहे आतमध्ये येण्यासाठी आहे बघा.
लय व्हिडिओ.
आपण याचं
हे मोठं हे चाललं असतं ना, भरायला असतं आहे का?
व्हिडिओ पाहत आहोत. असेच आपण व्हिडिओ पाहण्यासाठी UTSAV MARATHI चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. असेच व्हिडिओ आपल्या या चॅनलवर पाहण्यास मिळतील.
हम्म?